राज्यभरातील सरपंचांसह कर्मचाऱ्यांचा 3 दिवस संप आहे. राज्यभरातील सुमारे 27,000 ग्रामपंचायत आणि 60,000 कर्मचाऱ्यांचा सहभाग असेल. सरपंच, ग्रामसेवक, कर्मचारी, संगणक परिचालक संपात सहभागी आहेत. मानधनात भरीव वाढ, टोल माफी, स्वतंत्र सदस्य निधी, विमा संरक्षण देण्याची प्रमुख मागणी करण्यात आलेली आहे. अखिल भारतीय सरपंच परिषदेचाही संपात सहभाग आहे. राज्यभरातील ग्रामपंचायती आजपासून 3 दिवस बंद राहणार आहेत. Jalna तल्या अंतरवाली सराटी ग्रामपंचायतीतून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी नितीश महाजन यांनी.
मी आता Jalna तील अंतरवाली सराटी ग्रामपंचायती समोर उभा आहे. या ठिकाणी ग्रामपंचायत कार्यालय जरी उघडं असलं तरी राज्यातील सरपंच, ग्रामसेवक, परिचालक संघटना आणि त्यानंतर संगणक परिचालक संघटना आणि ग्रामपंचायतीचे जे कर्मचारी आहेत, शिपाई आहेत, त्यांनी काम बंद आंदोलन करायला सुरुवात केलेली आहे, संप पुकारलेला आहे.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
आणि त्यामुळे आज, उद्या आणि परवा 18, 19 आणि 20 असे 3 दिवस ग्रामपंचायतीचा जो कारभार आहे, कामकाज आहे ते ठप्प असल्याचं आपल्याला पाहायला मिळणार आहे. सरपंचाच्या काही मागण्या आहेत, ग्रामसेवकांच्या काही मागण्या आहेत, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या काही मागण्या आहेत, शिपायांच्या काही मागण्या आहेत. या प्रत्येकाच्या स्वतंत्र मागण्या आहेत आणि या सर्वांनी एकत्र येत या ठिकाणी संप पुकारलेला आहे. आणि त्यामुळेच राज्यभरामध्ये 18, 19 आणि 20 असे 3 दिवस गावगाड्याचा जो कारभार आहे तो ठप्प असल्याचं आपल्याला या ठिकाणी जाणवत आहे, पाहायला मिळत आहे. Nitesh Mahajan, Zee media, Antarwali Sarati, Jalna.
छत्रपतींचा विचार म्हणजे.
Zee 24 taas.